तो आम्हाला खूप त्रास देतो आणि तो घरी येऊन शिवेगाळ देऊन गेला आणि माझ्या बहिणीने ते विष पिऊन घेतलं होतं मग. आणि तो शाळेत बी दिसला का तिला सांगतो, तुम्ही दिसा मला, तुम्हाला मारतो ठोकतो असं सांगतो. तो धमक्या देतो आम्हाला घरी येऊन, घरी कोणी नसताना. त्याचं दोन तीन वेळेस झालेलं आहे असं.
नेमकं त्याचं नाव काय आणि तो व्यक्ती कोण आहे?
तो चोरगावचा राहणार आहे, त्याचं नाव सुरेश आहे.
असं अं, किती वेळा झालं काही?
दोन तीन वेळेस करून टाकलं त्यांनी असं.
या संदर्भात काही तक्रार वगैरे केली?
काल काय घटना घडली होती नेमकी?
काल घटना हीच घडली होती. त्यांनी मला छातीवर मारून बसला आणि माझ्या बहिणीला दम घरी येऊन धमक्या दिल्या आणि मग तिने विष पिऊन घेतलं होतं ते.
काय धमकी दिली होती बहिणीला?
तुला मारीन मी, तुला ठोकीन मी घरात येऊन आणि तू शाळेत दिस मला, तुला तिथे चिरून फाडून फेकीन मी, असं तिला काय माहित बोलून गेला. दोन शिवेगाळ केली त्यांनी घरी येऊन. मग तिने त्या संतापात पिऊन घेतलं होतं.
किती दिवसापासून त्रास देतोय तो पोरगा?
तो आम्हाला मागे बी एक वेळेस दिला होता आणि त्यांनी काल खूपच केलं.
बरं. काय नाव आहे त्या मुलाचं?
त्याचं नाव सुरेश आहे.
पूर्ण नाव?
त्याचं पूर्ण नाव नाही माहिती. सुरेश विश्वनाथ कोडी.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.